उपस्थितीमध्ये झालं. राज्यभरामधून सेवेकरी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपस्थित राहिले, परंतु खूप सारे सेवेकरी त्या ठिकाणी येऊ शकले नाही, म्हणून जिल्हा स्तरावरती सरस्वती पूजनाची सुरुवात झाली आणि त्या माध्यमातून आपल्या सेवा कार्याच्या माध्यमातून चालणारं जे आपलं दत्तधाम आहे त्या ठिकाणी पहिलं सरस्वती पूजन हे आपण राज्यभरामधलं जे आपलं आहे जिल्हा स्तराचं ते वाडी या ठिकाणी, कोल्हापूर या ठिकाणी घेण्यात आलं. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जळगाव जिल्हा, त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये आता चाकण आणि या दोन ठिकाणी कार्यक्रम घेऊन रविवारी एक सरस्वती पूजन झालं. आणि विदर्भामध्ये आजपासून तर पुढचे चार दिवस अकराही जिल्ह्यांमध्ये आदरणीय गुरुपुत्र श्री भाऊ यांच्या उपस्थितीमध्ये ग्राम व नागरी विकास सक्षमीकरण अभियान दौरा आहे. या दौऱ्याच्या निमित्तानं आदरणीय सर्व सज्जन सेवेकरांना या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की परमपूज्य आशीर्वादानं व मार्गदर्शनाखाली सेवा कार्याच्या माध्यमातून विविध अठरा विभागांवरती कार्य केलं जातं आणि त्यालाच ग्राम व नागरी विकास सक्षमीकरण अभियान असं म्हणतात. या ग्राम व नागरी विकास सक्षमीकरण अभियानाच्या माध्यमातून दर महिन्याच्या चौथ्या शनिवारी श्री गुरुपीठ येथे परमपूज्य गुरुमाऊलींच्या उपस्थितीमध्ये मासिक सत्संग किंवा मासिक मीटिंग आयोजित केली जाते आणि या मासिक मीटिंगच्या माध्यमातून महिनाभरामध्ये सेवेकरांनी राबवलेल्या उपक्रमाचा आढावा घेतला जातो आणि त्याचबरोबर आगामी महिनाभराच्या काळामध्ये जे काही उपक्रम राबवायचे आहेत त्याचा देखील आढावा घेतला जातो. आणि हे जे मासिक प्रशिक्षण किंवा ही जी मासिक सत्संग मीटिंग आहे ही सर्व मीटिंग गेल्या कित्येक वर्षापासून अविरतपणे सुरू आहे आणि त्याचा वाढता गर्दीचा ओघ पाहता परमपूज्य गुरुमाऊलींनी हीच चौथ्या शनिवारी जी मीटिंग असते त्याचप्रमाणे प्रत्येक शनिवारी परमपूज्य गुरुमाऊली गुरुपीठावरती असतात. म्हणून आपल्या सर्व बुलढाणा जिल्ह्यातील सर्व सेवेकरांना या ठिकाणी विनंती करावीशी वाटते की आपण चार शनिवार आहे त्यातल्या कुठल्या तरी एका शनिवारी किंवा चौथ्या शनिवारी आपण श्री गुरुपीठावरती यावं. परमपूज्य गुरुमाऊली त्या ठिकाणी आपली वाट पाहत असतात. की आपली आई असते, आईला प्रत्येक मूल हे सारखं असतं आणि ज्यावेळी आईला प्रत्येक मूल सारखं असतं तर ते मूल दूर असेल किंवा जवळ असेल तर त्या आईला त्या मुलाची तितकीच काळजी असते. जे मूल दूर आहे त्याची तितकीच काळजी असते आणि जे मूल जवळ आहे त्याची देखील तितकीच काळजी असते. आपण थोडेसे दूर आहात पण परमपूज्य गुरुमाऊलींना जवळ असणाऱ्या सेवेकरांची जेवढी काळजी आहे तेवढीच काळजी आपल्या सर्वांची आहे, कारण परमपूज्य गुरुमाऊली ही आपल्या सर्वांची आई आहे. जेवढी आई आपली स्वतःची काळजी घेते तेवढीच काळजी परमपूज्य गुरुमाऊली आपल्या सर्व सेवेकरांची घेते. म्हणून पदोपदी क्षणोक्षणी
नितीन दादा आज पहिल्यांदा आपल्या चिखली स्वामी समर्थ केंद्रामध्ये इथे आलेले आहेत. चिखली केंद्राच्या वतीने, बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने, समस्त बुलढाणा जिल्ह्यातील सेवेकरांच्या वतीने मी दादांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो.
दादा, आपण गुरुमाऊलींनी जे स्वामी कार्य सुरू केलेले आहे हे स्वामी कार्य आपण भारतातच नव्हे तर देश विदेशांमध्ये आपण हे कार्य पोहोचवत आहात, त्याबद्दल खरंच आपले आभार जेवढे मानावे तेवढे कमी आहे. दादा, गुरुपीठाच्या माध्यमातून जे जे आदेश येतात, जे ज्या सेवा या ठिकाणी येतात त्या करण्याचा सर्वसामान्य जनतेला, सेवेकरांना त्या सेवेचा जास्तीत जास्त फायदा कसा करून घेता येईल त्या अनुषंगाने आम्ही सर्वजण या, या ठिकाणी प्रयत्न करत असतो. यापुढेही गुरुपीठामधून ज्या काही सेवा येतील, जे जे गुरूंचं कार्य, सगळ्यात मोठं जर कार्य जगामध्ये कुठलं असेल तर ते गुरूंचं कार्य आहे. तर दादा, निश्चितच आम्ही यापुढेही गुरुमाऊलींची सेवा, स्वामी स्वामी महाराजांची सेवा या ठिकाणी तन मन धनाने निश्चित करत राहू अशी या ठिकाणी ग्वाही देतो. आपले परत या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. श्री स्वामी समर्थ.
करणार आहोत. कारण सर्व सेवेकरांना एक ही आस असते की आपल्या गुरूंचे आपण सर्वांनी श्रवण करण्याची इच्छा ही आपल्या सर्व सेवेकरांची असते आणि कुठल्याही सत्संग मेळाव्यामध्ये असेल, सौ श्वेताताई या आदरणीय भाऊंचा सन्मान करत आहे. आणि त्यानंतर गुरुपीठाच्या वतीनं ताईंचा सन्मान आशीर्वाद रूपी आदरणीय भाऊ करत आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर द्वारा आयोजित आजच्या या बालसंस्कार व युवा प्रबोधन संस्कार सोहळ्याला उपस्थित ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये या सगळ्या काही गतिविधी चालतात असे परमपूजनीय आदरणीय श्री नितीन दादा, चिखली शहरामध्ये त्यांच्या मार्गदर्शनातून गुरूंची सेवा केल्या जाते अशा आदरणीय लक्ष्मी काकू, शंतनुदादा बोंद्रे, माझ्यासोबत आलेले भारतीय जनता पार्टीचे शहराचे अध्यक्ष पंडितदादा देशमुख, वीरेंद्रजी वानखेडे, प्रशांतदादा एकडे, चिखलीचे ठाणेदार संग्रामजी पाटील आणि उपस्थित सगळ्या माझ्या माता भगिनींनो आणि इतर सगळ्या माझ्या आदरणीयांनो, श्री स्वामी समर्थ केंद्राद्वारे समाजामध्ये ज्या ज्या ठिकाणी जागरूकता करावी लागते त्या सगळ्या विषयाला धरून अतिशय सुंदर कार्यक्रम हा घेतला जातो. आणि त्यातलाच एक महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे सरस्वती पूजन व विद्यारंभ संस्कार सोहळा. आणि मला म्हणजे नितीन दादा, आम्ही भाग्यशाली समजतो की विदर्भाची सुरुवात तुम्ही चिखलीपासून केली आणि या विभागाचे आमदार म्हणून मी आपले सर्वप्रथम या रेणुका नगरीमध्ये मनपूर्वक स्वागत करते. चिखली शहर तसं आपल्या संस्कृतीला जपणारं हे शहर आहे. सर्व जाती धर्मांच्या लोकांना सोबत घेऊन त्या त्या जाती धर्मांचा सणांचा आदर करून एक चांगल्या पद्धतीने गुणागोविंदाने या ठिकाणी सगळे समाज बांधव राहतात. आपापल्या समाजाची, धर्माची, त्या ठिकाणी संस्कारांची पूजन त्यांच्या हातून होतं. आज आपण बघतोय सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा किंवा मोबाईलमुळे म्हणा किंवा शिक्षणामुळे आताची जी तरुण पिढी आहे ही खूप लवकर स्वतःच्या पायावरती उभं राहू पाहते. सातवा आठवा वर्ग झाल्यानंतर त्या मुलाला किंवा मुलीला असं वाटतं आता आपण खूप मोठं झालेलो आहे, आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. आणि या कमी वयामध्ये काही चुकीच्या गोष्टी सुद्धा त्यांच्या हातून नकळत घडून जातात आणि मग ती गोष्ट घडून गेल्यानंतर पश्चाताप केल्याशिवाय आपल्या हाती काही राहत नाही. आणि त्याच्यासाठी हे जे संस्कार शिबिर आहेत हे अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. आज आपल्या या केंद्राच्या माध्यमातून आपण या शिबिरास प्रारंभ केलेला आहे.
मी आपल्या या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा देते.
परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार मुजरा वंदना, परमपूज्य मोरेदादांच्या चरणी त्रिवार मुजरा व वंदना, आदर परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी त्रिवार मुजरा व वंदना आणि आदरणीय तिन्ही गुरुपुत्रांच्या चरणी त्रिवार मुजरा व वंदना. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. आज आपण एक तर श्रावण महिना, एकादशी, गौरी गणपती जवळ आले आहेत आणि आपलं एवढं भाग्य चिखलीच्या सेवेकरांचं, म्हणजे विदर्भातल्याच आपल्या सगळ्या सेवेकरांचं, की नितीन दादांची चरण आपल्या केंद्राला लागले. दादा, बालसंस्कारात इथे फार कमी संख्या असते. आज तुमच्या चरण लागल्यामुळे आणि तुमच्या मार्गदर्शनामुळे कदाचित इथून बाल बालसंस्काराची संख्या वाढेल अशी मी अपेक्षा करते. कारण आरतीला नैवेद्याला खूप मुलं असतात, प्रसाद वाटायला, तीर्थ वाटायला, पण बालसंस्काराला दहा पंधराच्या वर मुलं नसतात. खरं तर संस्कार हे आपलं संस्कार केंद्र आहे. गुरुमाऊलींची अशी इच्छा आहे की आपली पुढची पिढी ही सुसंस्कारित व्हावी. खरं तर शिक्षण हे जगात आपण कुठे घेऊ शकतो, पण संस्कार फक्त हे घरात आणि केंद्रातच मिळतात आणि म्हणून गुरुमाऊलींची तळमळ आहे आणि ती तळमळ घेऊन आपले नितीन दादा हे कार्य बालसंस्कार गर्भसंस्काराचं कार्य देशात परदेशात सुद्धा फार मोठ्या प्रमाणात चाललंय. दादांनी सांगितलं की कॅलिफोर्नियामध्ये जशी आपण तरी आता आपलं हे साप्ताहिक केंद्र आहे, दादांनी सांगितलं कॅलिफोर्नियामध्ये रोजची रोज आरती होते, ती का आरती, अशी दोन केंद्र कॅलिफोर्नियामध्ये आणि जवळजवळ अकराशे बाराशे सेवेकरी तिथे हजर असतात. कारण त्यांना सुद्धा महत्व कळलंय की मुलं कशी बिघडतात, मुलांना खूप वाटा आहेत आता बिघडण्यासाठी, आणि म्हणून संस्कार हे अतिशय आवश्यक आहेत आणि ते संस्कार फक्त केंद्रात. आता संस्कार म्हणजे इथे केंद्रात येऊन करायचं म्हणजे मुलांना वाटतं काय पूजा सांगणार आहे, काही नाही, स्तोत्र मंत्र, स्वामींचं नामस्मरण, वेदनाविवर्धन स्तोत्र, गणपती स्तोत्र, सरस्वती स्तोत्र, स्वामी समर्थांचा जप हे केलं. अर्धा तास सुद्धा मुलं घरात एका ठिकाणी बसू शकत नाहीत, जेवायला जरी बसले तरी मोबाईल समोर ठेवतात. त्याच्यामुळे अर्धा तास तरी त्यांनी शांत बसावं आणि हे स्तोत्र मंत्र म्हणाले निश्चित त्यांच्या बुद्धीमध्ये फरक पडेल. आणि हीच गुरुमाऊलींची तळमळ आहे आणि ती तळमळ घेऊन आज दादा आपल्या इथे मार्गदर्शन करणार आहेत. मी आज जास्त बोलत नाही, फक्त दादांना विनंती करते, दादा तुमचं हे कार्य इथून खूप जोरात आम्ही सुरू करू आणि स्वामींचे आशीर्वाद, गुरुमाऊलींचे आशीर्वाद सतत पाठीशी असू द्या. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद ताई. बुलढाणा परिसरातील विविध स्थानिक केंद्र प्रतिनिधी, जिल्हा प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी आणि सर्वच विविध विविध विभागात कार्यरत असणारे सर्व सेवेकरी बंधू आणि भगिनींनो आणि मोठ्या संख्येत उपस्थित झालेले सरस्वती पूजन सोहळ्यासाठी सर्वच बालगोपाल सेवेकरी,
परमपूज्य गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनाखाली गेले काही महिन्यांपासून प्रत्येक जिल्हानिहाय श्री सरस्वती पूजन विद्यार्थ्यांसाठी, जे आपल्याला आता प्रतिनिधींनी सांगितलं की बासर हे सरस्वती मातांचं मूळ स्थान, दोन हजार वीस मध्ये आपल्याला तिथे सोहळा घ्यायचा होता, परंतु लॉकडाऊनमुळे तो होऊ शकला नव्हता आणि तो मेळावा यावर्षी जून महिन्यात तिथे घेण्यात आला. तेलंगणा राज्यात ते असल्यामुळे सर्वांनाच तिथे पोहोचणं शक्य नव्हतं, म्हणून गुरुमाऊलींनी सर्व सरस्वती मातांचं हे पूजनाचा उपक्रम जिल्ह्याने आपल्यापर्यंत तो पोहोचवलेला आहे. मुळात आपला श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग मूल्य शिक्षण बालसंस्काराला अधिकाधिक प्राधान्य देत असतो. सेवा केंद्रामध्ये अनेकविध ऍक्टिव्हिटी उपक्रम चालत असतात. त्यात अठरा पेक्षा अधिक अभियान हे आपणा सर्वांना ठाऊक आहे. आणि आपलं स्वामींचं सेवा केंद्र, याला केंद्र असं म्हणतात, याला मठ, मंदिर, देऊळ असं म्हटलं जात नाही. एक केंद्र आहे जिथे आपण स्वामींचे उत्सव आरती करतो आणि त्या केंद्राद्वारा ज्या ठिकाणातनं आपण समाज प्रबोधनाचं काम करतो, लोकांना मार्गदर्शन करण्याचं काम करतो, सेवा मार्गाचे अठराविध उपक्रम हे सर्व उपक्रम ज्या ठिकाणावरनं राबवतो ते स्थान म्हणजे सेवा केंद्र. म्हणून सेवा मार्गाचे संस्थापक सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य पिठले महाराज यांनी ही संकल्पना समोर ठेवत असताना सत्तर वर्षापूर्वी खूप बारकाव्यानं या सेवा मार्गाची रचना अशा पद्धतीत करण्यात आलेली होती, ज्यामध्ये केवळ वीस टक्के अध्यात्म आणि ऐंशी टक्के समाजकार्य सेवा केंद्रातनं घडलं जावं. म्हणून सेवा केंद्रामध्ये घेतले जाणारे आध्यात्मिक उपक्रम, मग त्यात दैनंदिन आरती, नित्यसेवा, उत्सव हे सगळं टोटल म्हणजे वीस टक्के अध्यात्म होय आणि उर्वरित ऐंशी टक्के आपली जबाबदारी पूर्ण करावी लागते. ते म्हणजे सेवा मार्गाचं ग्राम आणि नागरी विकास अभियानाअंतर्गत अठरा विभाग. त्यात प्रथमतः मूल्य शिक्षण, बालसंस्कार, युवा प्रबोधन, शिशु संस्कार, गर्भसंस्कार, विवाह संस्कार, त्यानंतर प्रश्नोत्तर मार्गदर्शन, यज्ञयाग प्रशिक्षण मार्गदर्शन, कृषी विभाग, आयुर्वेद विभाग, कायदेविषयक मार्गदर्शन सल्ला असे अनेकविध उपक्रम आणि विभाग या सेवा केंद्रांच्या माध्यमातून राबवले जातात. हे सर्व कार्यामध्ये सक्रिय सहभागी होणं म्हणजे आपलं ऐंशी टक्के समाजकार्य. कारण समाजाला, राष्ट्राला योग्य दिशा आणि योग्य पिढी घडवण्यासाठी हे सर्वच उपक्रम महत्वाचे आहेत. त्यात मूल्य संस्काराला विशेष प्राधान्य. आत्ताच आपल्याला ताईंनी सांगितलं, बालसंस्कार, स्तोत्र, मंत्र पठण, काळाच्या पुढील ओघा अनुसार मूल्यसंस्कार आता फक्त स्तोत्रमंत्रांपुरतच मर्यादित नसून त्यात खूप साऱ्या गोष्टींचा समावेश करण्यात आलेला आहे. आपल्याला आता ताईंनी सांगितलं इथे थोडी उपस्थिती कमी असायची, मात्र आपण जर सर्व पालक आणि प्रतिनिधींनी जर लक्षात घेतलं मूल्य संस्कारात नेमकं काय शिकवलं जातं तर नक्कीच इथे बसायला जागा पुरणार नाही एवढी बालक इथे उपस्थित राहतील. बालसंस्कारामध्ये बालकाचा सर्वांगीण विकास, त्यात पाच प्रकारचे विकास बालसंस्कारमधनं साधले जातात. पहिल्या टप्प्यामध्ये स्तोत्रमंत्र पाठांतर हे मुलांची स्मरणशक्ती वाढी करता ही एक बेसिक गोष्ट घेतली जाते, परंतु त्यानंतर खऱ्या अर्थानं पाच टप्प्यातला विकास, पहिला शारीरिक विकास, वेगवेगळ्या प्रकारची योगासनं, वेगवेगळ्या प्रकारचे विद्यार्थ्यांकडनं शारीरिक कवायती गोष्टी असतील त्या विद्यार्थ्यांपर्यंत त्या पोहोचवल्या जातात, सांगितल्या जातात, त्यांच्याकडनं करून घेतल्या जातात. त्यानंतर विद्यार्थ्यांचा मानसिक विकास, भावनिक विकास आणि सामाजिक विकास, बौद्धिक विकास आणि आध्यात्मिक विकास अशा टप्प्यामध्ये बालसंस्कारामध्ये विविध उपक्रम घेऊन विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधला जातो आणि तेव्हा आपलं बालसंस्कार पूर्ण होत असतं. म्हणून याकरता परमपूज्य गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनाखाली बालसंस्कारमध्ये हे सगळे विषय कव्हर करण्यात आलेले आहेत. अगदी अक्षरशः जर तुम्ही आठवड्याच्या बालसंस्कार वर्गाला फक्त मुलांना पाठवलं, आठवड्यातनं एकदा जरी पाठवलं तर साधारणतः दीड तासामध्ये अनेकविध उपक्रम या बालकांकडनं या बालसंस्काराच्या माध्यमातनं ते करून घेतले जातात, त्यांना ते घडवलं जातं. संत थोरा मोठ्यांच्या त्यांना कथा सांगितल्या जातात, विविध प्रकारच्या संशोधनाची माहिती सांगितली जाते. कृषी सारखा विषय विद्यार्थ्यांना लहान वयात शिकवला जातो. आज गुरुमाऊली आपल्याला सांगतात की कृषी सारखा विषय पहिलीपासून जर विद्यार्थ्यांना शिकवला तर या देशामध्ये असणाऱ्या कृषीविषयक समस्या नक्कीच देशातल्या कमी होणार आहेत. कारण कृषी प्रधान असलेल्या देशात खूप शेतीच्या वेगवेगळ्या समस्या आपण पाहतो आणि त्या नक्की दूर होतील जेव्हा कृषी सारखा विषय अभ्यासक्रमात त्याला समाविष्ट केलं जाईल पहिलीपासून. म्हणून मूल्य संस्कारामध्ये या विषयाचा समावेश पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून पर्यावरण पूरक उपक्रम विद्यार्थ्यांकडनं करून घेतले जातात, त्याबद्दलही आपल्याला विस्तृत माहिती दिली जाईल. असे अनेकविध गोष्टी पैलू विद्यार्थ्यांवर या संस्कार वर्गाच्या माध्यमातून ते संस्कारित केले जातात, त्यांच्यावर ते अंकुरित केले जातात. आज राष्ट्राला, जगाला संस्कारी विद्यार्थ्यांची आवश्यकता आहे, संस्कारांची गरज आहे. आपण पाहतो देशभरात खूप वेगवेगळ्या घटना अत्याचाराच्या आपण ऐकल्या मागच्या आठवड्यात, कलकत्त्याची घटना असेल, मुंबईची घटना असेल, या सुन्न करून टाकणाऱ्या घटना आहेत, हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटना आहेत. हे सर्व घटना आज मोठ्या प्रमाणात शिक्षणाची क्रांती झालेली आहे. जवळपास आज शंभर टक्के साक्षरतेकडे देशाची वाटचाल आहे. सर्वच उच्च शिक्षित असतानाही अत्याचाराच्या घटना कशा घडतात, मग यात शिक्षणाचा काहीतरी दोष असू शकतो. शिक्षणात, आजच्या शिक्षणात केवळ वेगवेगळ्या विषयांमध्ये पैकीच्या पैकी कसे मार्क पडतील यावर फोकस केला जातो आणि संस्कारांना मात्र अजिबात थारा दिला जात नाही. जेव्हा सेवा केंद्रांच्या माध्यमातून हे संस्कार मोठ्या प्रमाणात रुजवले जातील, सुसंस्कारित पिढी घडवली जाईल, तेव्हा नक्कीच देशातील सर्व या घटना शंभर टक्के थांबू शकतील, हा ठाम विश्वास परमपूज्य गुरुमाऊलींना आहे. म्हणूनच परमपूज्य गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनाखाली तळागाळात प्रत्येक ठिकाणी हे संस्कार वर्ग, गाव तेथे संस्कार वर्ग, वाडी वस्ती तेथे संस्कार वर्ग, केंद्र तेथे संस्कार वर्ग, फक्त केंद्रच नाही, प्रत्येक कॉलनी, गाव, प्रत्येक गावागावात ही संस्कार वर्ग दर आठवड्याला नियमितपणे घेतली जावी, हा अट्टहास परमपूज्य गुरु माऊली करत आहे आणि आपण त्याचं महत्व लक्षातच घेतलं पाहिजे. आज खऱ्या अर्थानं राष्ट्राला, समाजाला या मार्गदर्शनाची मोठी आवश्यकता आहे. म्हणून सर्व आणि याकरता गुरुमाऊलींनी अतिशय सहज सोप्या पद्धतीत मूल्य संस्कार आपल्यापर्यंत मांडलेले आहे की बालसंस्कार पाठ्यक्रम पुस्तिका ही फक्त जरी फॉलो केली त्यामध्ये सर्व विषयांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि त्या विषयांच्या माध्यमातून अगदी सहज सोप्या पद्धतीत आपण दर आठवड्याला विद्यार्थ्यांवर खूप चांगले संस्कार अंकुरित करू शकतो. आणि आपल्याला ठाऊक आहेत, आज पालकांना पालकत्व हा विषय पुन्हा नव्याने समजून सांगावा लागतो. म्हणून मूल्य संस्कार, शिशु संस्कार यामध्ये पालकत्व हा सुद्धा फार महत्वाचा विषय मांडण्यात येतो की पालकांनी आपल्या मुलांसोबत घरामध्ये कसं वागायचं, त्यांच्यावर कसे संस्कार करायचे, या सर्व गोष्टी. म्हणजे अगदीच थोडक्यात सांगायचं झालं, प्रत्येक वयाच्या टप्प्यामध्ये पालकांनी त्यांच्या पाल्याशी कसं वागायचं या हे सुद्धा तंत्र भारतीय तत्वज्ञानात फार पूर्वीपासून दिलेलं आहे. एक संस्कृत श्लोक आहे, आपल्या ग्रंथातही तो टाकलेला आहे की पालकत्व कसं निभावायचं. लालयत पंचवर्षाणी दशवर्षाणी ताडयत प्राप्तेषु षोडश वर्षे पुत्रे मित्रवत आचर्येत.
या श्लोकाचा अर्थ असा की पाच वर्षापर्यंतचा, म्हणजे लालेत पंचवर्षांनी, पाच वर्षापर्यंतच्या मुलांचे तुम्ही चांगले लाड करा, त्यांना सगळ्या गोष्टी आहेत त्या पुरवा. त्यानंतर विद्यार्थ्यांना शिस्त शिकवा, स्वावलंबन शिकवा. त्यानंतर वय वर्ष सोळा नंतर तुम्ही त्यांच्याशी मित्राप्रमाणे आचरण करा, असा या श्लोकाचा अर्थ आहे. म्हणून <clears throat> अनेक पालकांच्या पालकत्वामध्ये होणाऱ्या चुका ह्याच असतात की पंधरा सोळा पर्यंत सर्व लाड ते पुरवतात आणि नंतर मग त्यांना स्वयंशिस्त, स्वावलंब स्वावलंबन यासारख्या गोष्टी ते शिकवायला पाहता आणि तेव्हा ते मुलं ऐकत नाही. मुलांचा दोष नसतो, पालकत्वाचा क्रम सगळा बिघडलेला असतो. म्हणून <clears throat> याकरता हा सुद्धा फार महत्वाचा विषय या मूल्यसंस्कार, युवा प्रबोधन, शिशु संस्कार यातनं मांडण्यात येतो. शिशु संस्कार म्हणजे अगदी जन्मलेल्या नवजात बालकावर, शिशुवर संस्कार कसे करायचे. संस्कार म्हणजे त्याचा पंचेंद्रिय विकास. बालसंस्काराप्रमाणे पेक्षा हा शिशु संस्कार खूप भिन्न आहे. त्यामध्ये बालकाच्या पंचेंद्रियाचा विकास कसा साधला जावा, वय वर्ष शून्य ते तीन, तीन ते सहा असे दोन टप्पे शिशु संस्कारचे मांडले जातात. आपल्याकडे इथे शिशु संस्कारचा डेमो सुद्धा मांडलेला आहे. जाताना आपण तुम्ही त्या प्रतिनिधींना विचारा नेमके शिशु संस्कारामध्ये कशा पद्धतीत पंचेंद्रिय विकास बालकाचा साधता येतो आणि त्या माध्यमातून बालकाला अत्य खूप चांगल्या पद्धतीत त्याची मानसिक, शारीरिक, बौद्धिक डेव्हलपमेंट साधता येते, हे आपल्याला यातनं लक्षात येईल.